पुणे ते Ahilyanagar नव्या महामार्गासाठी जमिनीचे अधिग्रहण सुरू. पहा कोणाची, कोणत्या गावातील किती जमीन जाणार. पुणे ते Ahilyanagar महामार्गाला समांतर दुहेरी रेल्वे मार्ग तयार करण्याचे नियोजन सुरू असून आगामी 4 वर्षात हे काम पूर्ण होणार आहे. यामुळे Ahilyanagar ते पुणे प्रवास 1.5 तासात होणार आहे. आता यासाठी जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. 98 किलोमीटरचा हा मार्ग दुहेरी असणार आहे. यासाठी एकूण 785.898 हेक्टर जमीन लागणार आहे. यात 727.925 हेक्टर जमीन ही खाजगी जमीन अर्थात शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. तर सरकारी जमीन 13.016 हेक्टर इतकी असणार आहे. तर 44.956 हेक्टर जमीन वनजमीन असणार आहे. हवेली, शिरूर, पारनेर आणि Ahilyanagar या 4 तालुक्यातील जमिनीचे भूसंपादन होणार असून सर्वाधिक जमीन शिरूर तालुक्यातील असेल. ही रेल्वे 160 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणार असून या रेल्वेची लोणी काळभोर, कोलवडी, वाघोली, वढू, जातेगाव, रांजणगाव MIDC, Kohkadi, Supe MIDC, Kamargaon, Chas आणि Ahilyanagar ही स्थानके असतील. यामधील रांजणगाव आणि सुपे MIDC railway station मुख्य स्थानक असणार आहे.